Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
विशालगड जामा मस्जिद येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ वसमत येथे मोर्चा. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड किल्ल्यावर असलेले सुफी संत हजरत मलिक रेहान बाबा मलंग बाबा यांचा दर्गा असलेल्या ठिकाणी काही लोकांनी तोडफोड केली व जामा मस्जिद येथील खिडक्यांची तोडफोड करून नारेबाजी करण्यात आली व तिथे असलेल्या काही जणांना मारहाणही करण्यात आली. सदरील हल्ल्याचा समस्त मुस्लिम समाज वसमत व ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमींतर्फे जाहीर निषेध करण्यात येत असून दोषींवर कठोरात कठोर कार्यवाही करावी व विशालगड येथील जामा मस्जिद यांचे पुनर्वसन करावे यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालय वसमत येथे निवेदन देण्यात आले व या प्रकरणाची एस आय टी मार्फत चौकशी करण्यात यावी व दोषींना तात्काळ अटक करावी अशी मागणी समस्त मुस्लिम समाज वसमत व ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी वसमत पोलिसांची मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. मुस्लिम बांधवांनी हा मोर्चा शांततेत पार पाडल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. शेख एजाज, तालुका प्रतिनिधी, वसमत.
उपजिल्हा अधिकारी साहेबांना निवेदन दिलं. निवेदन मार्फत आम्ही हे सांगण्यात आलं, आम्ही हे सांगितलं की हे जे घटना घडली अ, गाजापूर, विशालगड गाजापूर या भागात, जिथं अतिक्रमण नव्हता तरी धार्मिक स्थळाला एक आत- भगवे आतंकवाद्यानं निशाणा बनविलं. एक माप मोठ्या संख्येने येऊन गोरगरिबाचे घरं जाळले. तिथं मुसलमानांना एक समुदाय म्हणून टार्गेट करण्यात आला. याचा आम्ही जाहीर निषेध केला आणि माननीय मुख्यमंत्री साहेबाला पण आम्ही सांगू इच्छितो, यांच्या विरोधात मोठीत मोठी कारवाई व्हावं आणि यांना लवकरात लवकर गिरफ्तारी करावं आणि ज्या लोकांचा नुकसान झाला, जे लोकांचे घरं तुटले, घरं जाळली आणि जे पण मारहाणी झाली, त्या लोकांना लवकरात लवकर सरकारकडून मदतीची आम्ही गुहार लावली आणि लोक सरकार सरकारनं लवकरात लवकर त्यांची मदत करावी हीच नम्र विनंती आम्ही केली निवेदनच्या माध्यमातून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.